नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
निवडूंगे येथे श्रामनेर संघाचे स्वागत व भोजनदान. तालुक्यातील निवडूंगे येथील माता रमाई महिला मंडळाच्या वतीने पूज्य भंते सुमेध बोधीजी व श्रामनेर संघ यांचा स्वागत सोहळा निवडूंगे येथे व भोजनदान कार्यक्रम निवडूंगे येथील चव्हाण निवास येथे आयोजित करण्यात आला होता. शाखा पाथर्डी भारतीय बौद्ध महासभा सर्व सभासद व सर्व बौद्ध उपासक उपासिका यांच्या वतीने यावर्षी पाथर्डी येथील श्री तिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळाचे आदर्श विद्यार्थी वसतिगृह येथे बौद्धाचार्य श्रामनेर धम्म प्रशिक्षण शिबिर दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस ते वीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान पार पडत आहे. त्यानिमित्ताने निवडूंगे येथील धम्म उपासिका माता रमाई महिला मंडळाच्या विद्यमाने दिनांक पंधरा मे रोजी श्रामनेर संघाचे मढी निवडूंगे मार्गावरून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून आयुष्यमान मनोहर चव्हाण यांचे चव्हाण निवास येथे आगमन झाले. यावेळी पंचशील, सामूहिक वंदना, पूज्य भंते सुमेध बोधीजी यांनी धम्मदेसना दिली. माता रमाई मंडळ यांनी श्रामनेर संघास व उपस्थित श्रद्धावंतास श्रद्धापूर्वक त्यांच्या सम्यक आजीविकेतून भोजनदान दिले गेले. भोजनदानाचे अनुमोदन म्हणून श्रामनेर संघाने संपूर्ण माता रमाई महिला मंडळ परिवाराच्या प्रतिमंगलमय मैत्री सद्भावना व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी बौद्ध महासभा महिला आघाडी तालुकाध्यक्ष मीनाताई शिंदे, सुशीला चव्हाण, ललिता शिंदे, प्राजक्ता शिंदे, विमल चव्हाण, मनोहर चव्हाण, बबन चव्हाण, प्रल्हाद शिंदे, सुधाकर शिंदे, मंगेश शिंदे, ज्योती शिंदे आदींनी परिश्रम घेतले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा अहिल्यानगर जिल्हा कोषाध्यक्ष विजय हुसळे, जिल्हा संघटक तथा जामखेड प्रभारी बाळासाहेब धस, माजी राष्ट्रीय संघटक व्ही एन निसर्गंध, तालुकाध्यक्ष श्रीपद बळीद, कोषाध्यक्ष संजय साळवे, हिशेब तपासनीस महेंद्र राजगुरू, संघटक एकनाथ ठोकळ, सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष पप्पू बोर्डे, दिगंबर गाडे, डॉक्टर अशोक डोळस, पत्रकार राजेंद्र चव्हाण, गौतम ढेकणे, सौ कांबळे, ज्योती राजगुरू, लौकिक कांबळे, बुद्धम राजगुरू आदींची उपस्थिती होती. प्रतिनिधी अक्षय वायकर.